अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
अ, माझं नाव संदेश अर्जुन सांगडे, मुक्काम पोस्ट वावंचे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
ओके. आता सर तुम्ही अ, पेशाने काय करता म्हणजे तुमचं?
अ, पेशंट मी सध्या असं कंपनीमध्ये जॉब करतो आहे आणि आमचा हा अ, पारंपरिक बिझनेस दूध व्यवसाय आहे आणि तो आमचे वडील एक चांगल्या पद्धतीने रन करतात.
जॉब करता. ओके, म्हणजे दूध व्यवसाय. ओके. ओके.
अ, ही म्हैस आपण पाहता ना, ही अ, आम्ही गुजरातवरून आणली होती.
बरं, हां.
पूर्ण तिच्या बॉडीमध्ये पूर्णपणे बॉडी तिची आकडून गेली होती आणि ती आजारी पडली होती.
हां. ओके.
जवळजवळ तीन वेळा डॉक्टरनं व्हिजिट दिलं, त्याच्यानंतर कोणत्याही पद्धतीनं फरक जाणवला नाही.
हां.
आणि अ, राम सरांची व्हिडिओ मी यूट्यूबवरती पाहिली आणि तिथून मी कॉन्टॅक्ट केला आणि मी एक बकेट पहिली चारली.
बरं, हां. हां, हां.
त्याच्यामध्ये जवळजवळ मला सत्तर ते ऐंशी टक्के माझी म्हैस रिकवर झाल्याचं दिसून आलं. त्याच्यानंतर ही सेकंड बकेट आहे माझी आणि आता ही चालू आहे.
बरं, हां. ओके.
सुरुवातीला ही म्हैस आणली, आजारी पडली, त्याच्यामध्ये फक्त एक वेळ दूध द्यायची, जेमतेम दोन ते अडीच लिटर.
हां.
आता ही सध्या अ, साडेआठ नऊ प्लसच्या अ, तुलनेनं दूध देत आहे आणि दुधाची गुणवत्ताही अतिशय उत्तम आहे.
हां.
आज ज्या मी डेअरीमध्ये दूध टाकतो ना, त्या डेअरीमध्ये अ, माझ्या दुधाला मागणी जास्त आहे, कारण की तुम्ही दूध घेऊन या, कारण की दुधामध्ये क्वालिटी भरपूर आहे आणि जबरदस्त रिज रिझल्ट आहेत मिल्क चार्जर.
बरं. हां. ओके. हां. बरं, ओके. ओके. आता बघा जनरली ही म्हैस आहे, बरोबर आहे? आता तुम्ही हिला मिल्क चार्जर सुरू केलंय, बरोबर? आता किती दिवस झाले मिल्क चार्जर सुरू करून हिला?
हां, आ, हिला मी अ, एप्रिल महिन्याच्या एक दोन तारखेला मी मिल्क चार्जर सुरू केला.
ओके, म्हणजे आज एक महिना महिना एक होऊन गेला.
हां, महिना प्लस होऊन गेला आता.
Okay, okay.
ही त्याच्यामध्ये ही हिच्या सडांना आहे ना जखमा झाल्या होत्या आणि अ, त्या जखमा आहेत ना, कोणतंही औषध न लावताना पूर्णपणे रिकवर झाल्या मिल्क चार्जरमुळं.
ओके. हां. हां.
आणि त्याच्यामध्ये अ, डॉक्टरचं येणं नाहीच झालं, कारण की जिथून मी मिल्क चार्जर महिन्यापासून चालू केलं ना, कोणत्याही पद्धतीला डॉक्टर तिला लागला नाही आणि कधीही कोणत्याही पद्धतीची तिची आम्हाला आडीखोडी पाहायला मिळत नाही.
हां. हां, हां.
खूप चांगला रिझल्ट आम्हाला मिल्क चार्जरमुळे मिळाला.
या मिल्क चार्जरमुळे मिळाला. आता तुम्ही एक सांगत होते की हिचा हा जो अ, त्या साईडचा जो पाय आहे, बरोबर ना?
हां,
तर तो पाय ती काय करायची अशी कंटिन्युअसली कंटिन्यू हवेत ठेवायची, उचलून धरायची.
कंटिन्यू कंटिन्यू हवेत ठेवायची, उचलून धरायची, कारण की तिला तो त्रास होता. अं, आम्ही आणला त्यावेळेपासून तिला त्रास होता.
बरं, हां.
अं, त्याच्यानंतर आता पूर्णपणे फरक झाला आहे. आता पाय वरती धरून राहत नाही, अजिबात नाही.
पाय वर धरून राहत नाही. म्हणजेच काय तिला पहिल्यापासून नॅचरली तिला काहीतरी त्रास होता, म्हणजे तिच्या इंटरनल इंजुरी होती तिला.
त्रास होता. हां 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 हां
ओके, इंटरनल इंजुरी असल्यामुळे ती पाय अशी वर धरून ठेवायची, हवेत धरून राहायची.
वर हवेत धरून राहायचे, हवेत धरून राहायचे.
ओके. आणि मग मग अ, ज्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर सुरू केलं समजा तुम्हाला तर ती अ, माहिती कशी मिळाली त्याची पहिले?
ती यूट्यूबवरून मी असंच व्हिडिओ पाहत होतो, राम सरांची व्हिडिओ पाहिली मी मी सर्च करत गेलो, त्याच्यामुळे भरपूर मी मुलाखती पाहिल्या.
हां. हां.
आता जवळजवळ माझ्या फोना जर पाहिला ना, राम सरांचे जास्त व्हिडिओ पाहायला मिळते.
हां. <chuckles> बरं, हां.
त्याच्यानंतर मी मिल्क चार्जर मागितलं आणि चांगलं रिझल्ट आला.
ओके.
हा डायरेक्शन पूर्णपणे त्या साईडला झुकलेली होती.
म्हणजे ही जी म्हैस जी आहे ती काय करायची, पुढच्या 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 पायावरती भार द्यायची पूर्ण.
हां हां पुढच्या बाजूला, पुढच्या, हां पुढचे पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे हां, हां.
माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे तिचं. पुढच्या पायावरती मला वाटलं शेवटची कंडिशन आहे, आता जवळजवळ आणलेली किमतीमध्ये म्हैस पूर्णपणे लॉस जाईल, कारण की दोन ते तीनच दिवस झाले होते आणून तिला. पण त्या ही ऐंशी हजाराला आणलेली आपण.
बरं, किती किंमत होती त्याची? बरं, हां.
तर पूर्णपणे डायरेक्शन तिचं पुढच्या साईडला गेलं, असं वाटलं की शेवटची स्टेजमध्ये आहे. पण एक वेळभर रिस्क घेऊन बघू, कारण की हां रिस्क घेऊन बघू.
हां. शेवटचा पर्याय म्हणून वापरलं बा.
आणि त्याच्यानंतर मी वापरलं आणि खरंच रिझल्ट आलं.
हां.
सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेम दिला खाण्यासाठी, तिनं खात नव्हती.
हां, हां.
त्याच्यानंतर आता खाते ना तर व्यवस्थित खाते, कारण की फक्त खाना हे आपला खुराक खायची आणि तो पण टाकून द्यायची नंतर नंतर.
ओके. हां.
तिथून मग मिल्क चार्जर चालू झाल्यापासून आता पूर्णपणे दिवसभर रवंत आणि आराम करत असते. आराम म्हणजे पूर्णपणे चारी पाय लांब करून दुसऱ्या जनावरांसारखा बसू नये, एकदम रिलॅक्स होऊन आराम करत असते दिवसभर.
बरं. हां. ओके. म्हणजे एक जनरली काय झालं की तुमचा जो पायाचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला पहिली गोष्ट. त्यानंतर तुमचा चारा जो आहे म्हणजे ती फक्त अ, पेंड खाय हे खायची, खुराक खायची आणि चारा काहीच खात नव्हती खात नव्हती.
हां, खुराक खुराक खायची, का चारा काहीच नव्हती खायत.
बरं, म्हणजे चारा पण खायला लागली.
आता सगळं व्यवस्थित खाते.
ओके. आणि ते एकच टाईम दूध द्यायची, बरोबर ना?
एकच टाइम द्यायची.
बरं. आणि तिचं आता तिथे किती समजा एक टाईम ती दूध किती द्यायची?
एक टायमाला ती दोन ते अडीच लिटर जास्तीत जास्त.
ओके. आता तिचं दूध किती आहे?
आता जवळजवळ साडेआठ प्लस दूध आहे, नऊ लिटरच्या ह्याच्यात आपला दूध तिचा दोन्ही वेळेचा आरामात होईल.
दोन्ही मिळून अ, नऊ लिटर म्हणजे एक एक अ, सात लिटरपर्यंत तुमची वाढ झाली.
नऊ लिटर होईल, नऊ लिटर आरामात आरामात झाली, कारण की ती भरपूर आजारी पण होती आणि पूर्णपणे आहे ना ती एवढा तिला टेम्परेचर जास्त होतं ना की तिला वातावरण सहन होत नव्हता.
ओके. बरं. हां.
पण आता एवढा काही तिला त्रास जाणवत नाही. आणि या बॅक साईडला आहे ना तिची थोडीशी तिचे जन्मास आहे तो फुगीर जागा आहे ती अशी, ती पण आता कमी होत चालली, आता एवढी नाही राहिली.
हां, हां. हां. बरं. हां, हां. ती. ओके. म्हणजे हां, इथं जो जो हा जो भाग आहे हा पूर्ण सुजलेला असायचा कंटिन्युअसली.
हां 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 सुजलेला, हां हां तो पण कमी झाला आहे आणि आता व्यवस्थित आहे पूर्णपणे.
ओके. तो भाग कमी व्हायला लागला आता. ओके.
आता त्वचा पण क्लीन झाली, कारण की पूर्ण त्वचा पहिले एकदम रफ होती तिची.
आपण हं, आपण बघतोय की आता समजा त्याच्यावर त्वचेवरती तिच्या समजा जे अ, जुनी त्वचा होती ती पूर्णपणे खराब जे होतं.
ही ही बघा, ही पूर्ण अशी निघतं ती त्वचा तिची. ही बघा, ही बघा, ही बघा निघतं बघा.
बरोबर, बरोबर. हां, हां.
आता आता एकदम पूर्णपणे तिची क्लीन अशी आणि चमक आली आहे त्वचेला.
त्वचेला चमक आली तिच्या.
हां, क्वालिटीमध्ये दुधामध्ये सुधार आहे, जनावरांच्या तब्येतीत सुधार आहे आणि मेन म्हणजे जनावर आजारी पडत नाही.
ओके. ओके. हां.
एक चांगली गोष्ट आहे सध्या शेतकऱ्यांसाठी.
ओके. आता ओके. आता जनरली बघा की अ, समजा तुम्ही अ, समजा तुमची काही मरणाच्या मरणासन झाली होती, बरोबर?
हां हां हां
मरायला टेकली होती आणि शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही मिल्क चार्जर वापरलं.
हा मिल्क चार्जर वापरला.
पण अ, शेतकरी याच्यावरती विश्वास ठेवाल का हो सर?
नाही नाही, ठेवायलाच पाहिजे. एक वेळ तुम्ही ट्राय करून बघा.
हां.
जर दवाखान्यात तुमचे डॉक्टरकडे जर दोन हजार जात असतील तर एक वेळ तुम्ही सोळाशे पंचवीस रुपयाची बकेट आणून ट्राय करून बघा.
ब हां.
रिझल्ट नाही भेटला तर मग सोडून द्या, भेटला तर कंटिन्यू करा.
नक्कीच.
कारण की मी पण याच विचार केला होता, जर मला एक बकेटमध्ये रिझल्ट भेटला तर नेक्स्ट टाइम मी नक्कीच मिल्क चार्जरसोबत जोडून राहील, जर नाही भेटला तर मी दुसरा कुठला पर्याय बघू.
बरोबर आहे. हां. ओके.
पण मला रिझल्ट भेटलं, त्यामुळे ही जवळजवळ चाळीस किलोमीटर लांबवरून मी बकेट घेऊन आलो.
नक्की आ हां. बरं, चाळीस किलोमीटर लांब गेले होते आणायला?
चाळीस किलोमीटर लांब गेलो, आमच्या इथून जवळजवळ चाळीस किलोमीटर लांब जो मिल्क चार्जर भेटतो तिथं गेलो, तिथून मी बकेट घेऊन आलो आणि परत चालू केली बकेट.
हां. ओके.
आता मध्ये मध्ये थोडासा मिल्क चार्जर कमी झाला, एक टायमावर आली, परत आता चालू केला, परत आता दोन टाईम दूध देतो, परत लागले
हां. हां. दोन टाईम द्यायला परत लागली. म्हणजे तिचं पचन पण व्यवस्थित व्हायला लागलं.
व्यवस्थित, सगळं व्यवस्थित,
सगळं व्यवस्थित व्हायला लागलं, चमक यायला लागली.
चमक यायला लागली, तब्येतीत सुधार झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आता ती सध्या या ठिकाणी आपल्याकडे आहे.
ओके. ओके. आणि जनरली अ, समजा या भागामध्ये डॉक्टर किंवा हे एवढं तेवढं प्रमाणात नाही आहे, पण मिल्क चार्जर तुमच्याकडे पर्याय कसा वाटतो समजा कोकण विभाग, कोकणाचे शेतकरी आहे त्यांच्यासाठी?
आता जर मिल्क चार्जर म्हटलं ना तर कोकणामध्ये याच्याशिवाय तुम्ही शेती करू शकत नाही आहे, कारण की कोकणामध्ये हिरव्या चाऱ्याचा प्रमाण अतिशय कमी आहे.
हां. बरोबर.
आता याच्यामध्ये फक्त सुका चारामध्ये आपल्याला जर दूध काढायचं असेल तर जनावरांची तब्येतीमध्ये खालावते आणि जनावर आहे ना पूर्णपणे या वातावरणामध्ये नवीन जनावर तग धरून राहू शकत नाही, त्याला मिल्क चार्जरची शंभर टक्के गरज आहे, पाहिजेच.
हां. हां. बरोबर. म्हणजे त्याला जोड पाहिजेच.
कारण की माझ्याकडे दुसरे जे किल्ले आहे ते माझ्या घरी तयार झाल्यात आणि माझ्या घरी या वातावरणात वाढले, त्यांच्यामध्ये अतिशय चांगला बदल आहे, कारण की ते या वातावरणामध्ये राहून मोठ्या झाल्यात.
हां, हां. हां.
पण जर तुम्ही बाहेरून जनावर घेत असाल ना तर शंभर टक्के तुम्हाला मिल्क चार्जर पाहिजेत आणि मिल्क चार्जरशिवाय तुमचा हा डेअरी व्यवसाय यशस्वी होऊ शकत नाही.
हां. ओके. ओके.
म्हणजे बघितलं गेलं तर आता जसं कोकणामध्ये आंबाच फेमस आहे, बरोबर?
हं, हं.
आंबा सोडला तर इतर कुठलाही व्यवसाय व्यवस्थित नाही आहे, बरोबर?
हां हां
मग आता तुम्ही मिल्क चार्जरचा अनुभव शेअर करताय, जसं आता कोकण विभाग बघणारच आहेत, बरोबर?
हां हां
पण आंबा सोडून दुग्ध व्यवसायाला पण कोकण भागामध्ये चांगले दिवस येऊ शकतात असं वाटतं का तुम्हाला?
येऊ शकता शंभर टक्के. जर तुमच्याकडे तुमचं जर यशस्वी व्हायचं असेल तर ह्या मिल्क चार्जर तुमच्यासाठी गुरुकिल्ले आहे
हं. हां.
गुरु
आणि
हां, नक्कीच.
किल्ले.
ती गुरुकिल्ले जर तुम्ही वापरली ना तर शंभर टक्के यशस्वी होणार.
<laughs>
हा रिझल्ट मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिला आणि मी सर्वांना रेकमेंड करतो की तुम्ही देखील मिल्क चार्जर वापरून बघा आणि शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आला तर पुन्हा कंटिन्यू करा, नाही तर सोडून द्या.
हम्म. हम्म.
हाच एक सांग सांगणं असेल, कारण की राम सरांचे व्हिडिओ कंटिन्यू मी बघतच असतो, कारण की ज्या विभागामध्ये नाशिक विभागाचे व्हिडिओ असतील किंवा सांगलीचे असतील किंवा कोकणचे असतील, या सगळ्या व्हिडिओ मी सध्या पाहतो आणि एक चांगल्या पद्धतीनं मला त्यांच्या माध्यमातून माहिती मिळते.
ओके, बरोबर आहे. हं, हं.
आज जर राम सरांचे सांगायचं झालं तर डेअरी फार्म नाही तर शेतीसुद्धा, त्या शेती तंत्रज्ञानामध्ये देखील त्यांचं खूप चांगलं आपल्याला योगदान पाहायला मिळतं. आणि आपल्याला वैदिक घटकाकडे जर आपल्याला जायचं असेल तर नक्कीच आपल्याला यांची साथ मिळणं गरजेचं आहे.
ओके.
म्हणजे कोकण म्हणजे कोकण करारवासियांना बघायचं म्हटलं तर दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात गुरुकिल्ली म्हणजे मिल्क चार्जर ठरत आहे.
मिल्क चार्जर आहे, मिल्क चार्जर आहे. कारण की मी प्रत्येक कंपनीचं मिनरल मिक्सचर वापरलं आहे
नक्कीच. <clears throat>
हम्म.
बर.
आणि त्याच्यामध्ये मला तो रिझल्ट आला नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं की माझ्या मागं मिल्क चार्जर मी वापरलं आणि
ओके.
हम्म, हम्म.
जवळजवळ साडेतीन हजार रुपये मी हरियाणाच्या बुलचा सिमन आणून चढवला, पण
हां.
साडेतीन हजार रुपयाचा.
ती हां साडे साडेतीन हजार साडेतीन हजार टोटल मला खर्च आला.
हम्म.
तीन सिमन चढवले हजार हजार रुपयाचे, पण ती म्हैस उलटली, त्याच्यामध्ये मला
हम्म.
बर.
पूर्णपणे लॉस झाला. पण आता मी शंभर टक्के सांगतो की हिला मिल्क चार्जर चढवून ज्यावेळी हीटवर येईल ना त्यावेळी मी हरियाणाचं पुन्हा एकदा टॉपच्या बुलचं सिमन आणून हिला चढवणार, कारण
हां.
हम्म, हम्म.
की मला आता शाश्वती आहे काही शंभर टक्के गाभण राहील.
राहणारच.
बरोबर.
म्हणजे एकंदरीत बघितले गेलं तर पायाचे जो जखम होते, जो आदर पाय ठेवायचे तो पण आता काय झाला, जमिनीवरती राहिला, बरोबर.
हां, हो, तो पण कमी झाला. हां हां,
दुसरी गोष्ट, ती मरायला टेकली होती, म्हणजे मरणाच्या दारातून बाहेर आलेले, बरोबर.
हो हो, पूर्ण बाहेर आलेली शंभर टक्के.
म्हणजे आ, तुमची आई पण सांगत होती की ते पाया म्हणजे पुढच्याच पायावरती थांबायचे, मागचे पाय पूर्णपणे एक पाय आदरच राहायचा, बरोबर.
पुढचं मार. हां
म्हणजे पाय पण ठीक, तिची तब्येत पण चांगली झाली आणि दोन लिटरवरती साडेआठ नऊ लिटरवरती गेली, बरोबर.
हां, हो हो हो
म्हणजे आरोग्य पण चांगलं झालं आणि दुधाची जी क्वालिटी आहे ते पण एकदम एक नंबर झाले.
हो हो. आणि या जखमा मुलं ती आकडलेली ना त्यावेळी आहेत ना पूर्णपणे या पायाच्या नंग्यात तिचं सड अडकलं आणि त्या जखमा झाल्या होत्या त्या देखील कोणत्याही पद्धतीचं औषध न लावता पूर्णपणे रिकवर झाल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे पायामध्ये ते सड अडकलेलं होतं, त्याच्यामुळे जखमा झाल्या होत्या.
हां हां हां, ते पूर्णपणे अडक या झाली होती ना, आपले अडकून राहिली होती ना.
हम्म, हम्म.
अडकून राहिली म्हणजे ती पुढच्याच पायावर बाहेर घ्यायची, मागच्या पायावर घेऊ शकत नव्हती.
हां, पुढच्या पाय. हां हां. नंतर
नव्हती.
नंतर ती जर बसली ना
हम्म.
हां.
तर जवळजवळ तिला चार वेळ चार पाच वेळा मारावं लागायचं, नंतर उठायचे.
उठतच नव्हती.
बर.
नव्हती नव्हती एकदम बॅड कंडिशनमध्ये उठली तरी पुढच्या पायानव्हती बसून राहायची.
ओके.
हम्म.
नंतर पाच दहा मिनटं घेतल्यानंतर पुन्हा एकदा मग जोर करून ती उभी राहायची.
उठायची. ओके. आता तिला म्हणजे उठायला काही त्रास वगैरे होतो का?
काहीच नाही. आता जर तिकडून जर आपण आलो ना काही घेऊन वस्तू,
हम्म.
बर.
ती आपण याच्या पहिले रेडी राहते उठून,
हां.
हम्म.
एकदम रेडी राहते, कारण की तिला एकदम व्यवस्थित झालं. आणि या पूर्ण दोर आहेत ना पुढच्या साईडला असं खेचून राहायची ती, आता एकदम व्यवस्थित आहे, आता काहीच प्रॉब्लेम नाही.
हां. बर. हे दोन्ही दोर पुढं राहायचे.
पुढं राहायचं.
म्हणजे एकदम पुढं टाईट राहायचे.
हां, आता तो तिची जागा आहे ना ती पुढं आम्ही वाढून घेतली तिकडं,
हां.
हा.
ओके.
कारण की ती दिशाच पुढच्या बाजूला होती, तर कधी पडली
हां, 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 हां.
हा.
तर बरं तिला जास्ती लागू नये त्यासाठी आम्ही पूर्णपणे पुढे तिला जागा करून ठेवली.
म्हणजे जे दावांचा जो पोल आहे तो आपण
ओके.
हां हां, पुढे ठेवला, कारण की ती डायरेक्शन पुढे होती, बायचान्स जर पडली तर बरं लाग लागू नये त्यासाठी तिला मी ती पुढं करून ठेवला होता पोल.
पुढे ठेवलेला आहे. हम्म, हम्म.
नक्की. शेणामध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
शेणामध्ये भरपूर बदल झाला, कारण की पहिले तर खायतच नव्हती,
हम्म.
हां.
त्याच्या आता खाते, आता बदल आहे, पण व्यवस्थित रिझल्ट आहेत, कारण की खाणं सुधारलं
नक्कीच.
हम्म, हम्म.
ओके.
आणि पूर्णपणे शांत असतं, दिवसभर आराम.
जेव्हा मिल्क चार्जर वापरायच्या अगोदर चारा जरी समोर आला तरी उठून उभा राहत नव्हती.
काहीच नव्हतं, काहीच मी खाणं खात नव्हती ती. जिला जे खुराक देत होतो ना
हां.
हां.
तो देखील खात नव्हती ती, टाकून द्यायची. अर्धा इकडे फेकून जायचा, तिकडं ओलून जायचा, कारण की ती समोर राहिलेली वस्तू उडून टाकायची.
बरं.
हम्म.
ओके.
आता असं पद्धत झाली ना की पूर्ण संपून टाक.
म्हणजे काही खात नव्हते, चिडचिड कंटिन्यू करायची, बरोबर.
हां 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 शांत झाले
आता एकदम शांत झालेले आहे. ओके.
ओके. म्हणजे तुम्हाला एक त्याचा फायदा तुम्हाला चांगला जाणवला.
मग
शंभर टक्के.
ओ
ओके, आता तुमच्या भागातील कोकणवासियांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नक्कीच तुम्ही मिल्क चार्जर वापरा. मिल्क चार्जरशिवाय आपल्या कोकणामध्ये डेअरी फार्म रन करणं कठीण आहे, कारण की वातावरण दमट आहे आणि दमट वातावरणामध्ये जनावराला त्रास होतोय, हिरवा चाऱ्याची कमतरता आहे. त्यामुळे मिल्क चार्जर हा तुमच्यासाठी गरजेची बाब आहे आणि शंभर टक्के तुम्ही वापरा, रिझल्ट बघा आणि नक्कीच पुढच्या व्यक्तींना देखील आपल्यासोबत पुढच्या शेतकऱ्यांना देखील जोडा, जेणेकरून पूर्णपणे कृषी स आपला समृद्ध हा कोकण झाला पाहिजे.
हां.
कारण की कोकणामध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीनं काही ज जास्त मिल्क कॅपॅसिटी जनावरं नाही आहेत.
हम्म.
बरोबर.
हम्म, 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 हम्म.
जेमतेम दहा लिटरच्या आसपास म्हैस असेल आणि पंधरा ते सोळा लिटर, जास्तीत जास्त वीस लिटर याच रेंजचे जनावरं आहेत.
हम्म.
कारण की वातावरण दमट आहे, त्यामुळे तुम्ही शंभर टक्के हा वापरून बघा, रिझल्ट घ्या आणि नक्कीच आपल्या पुढच्या शेतकरी बांधवांना मिल्क चार्जरसोबत जोडा.
ओ
म्हणजे बघितलं गेलं तर कोकणवासियांना जर दुधाचे पहिल्यासारखे दिवस आणण्याची गरज असेल तर मिल्क चार्जर वापरावं लागेल, बरोबर?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला वापरणं गरजेचंच आहे.
ओ
चालेल, धन्यवाद सर.
चालेल, चालेल.
Thank you.